नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, तर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना, दिव्यांग योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असेल तर ही बातमी आपल्यासाठी आनंदाची आहे, खुशखबर आहे. ज्या दिव्यांग बांधवांचे 1000 रुपये बाकी राहिलेले होते तर त्यांना हे पैसे कधी मिळणार, तर या संदर्भातील एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि ही अपडेट आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की नेमके आता हे जे काही राहिलेले 1000 रुपये आहे तर ते आपल्या खात्यावर कधी जमा होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर मित्रांनो, आपल्या Techno Atharwa ग्रुपच्या सगळ्या मेंबर्सना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, मागील 3 ते 4 दिवसापूर्वी काही तुरळक ठिकाणी दिव्यांग बांधवांच्या खात्यावर 1000 रुपये जमा झालेले आहे आणि काही लाभार्थ्यांच्या खात्यावर 2500 रुपये सुद्धा जमा झालेले. तर मित्रांनो, आता इतर जण विचारत आहे की आमच्या खात्यावर हे उर्वरित पैसे कधी जमा होणार. तर मित्रांनो, 2 ते 3 दिवसाची दिवाळीची सुट्टी असल्यामुळे पैसे जमा होऊ शकलेले नाही. आजही 22 ऑक्टोबर आहे आणि दिवाळीची सुट्टी आहे, मात्र उद्यापासून ऑफिशियल कामकाज सुरू होणार आहे, डीबीटीचं काम सुरू होणार आहे आणि उद्यापासून आपल्या खात्यावर या योजनेचे जे काही राहिलेले 1000 रुपये आहे तर ते जमा व्हायला सुरुवात होतील. तर होऊ शकतं यामध्ये 2 ते 3 दिवस हे पैसे जमा होतील, परंतु ते अशाच दिव्यांग बांधवांच्या खात्यावर जमा होणार आहे की ज्यांचं UDID card आणि डिसॅबिलिटी सर्टिफिकेट व्हेरीफाय झालेलं आहे. आणि टप्प्याटप्प्याने हे लक्षात घ्या, आपल्याला सुद्धा 1000 रुपये मिळणार आहे, परंतु ज्या ज्या दिव्यांग बांधवांचं टप्प्याटप्प्याने व्हेरीफाय होणार आहे डॉक्युमेंट, म्हणजे जे अपंगत्वाचं सर्टिफिकेट आहे ते, तर त्या दिव्यांग बांधवांच्या खात्यावर टप्प्याटप्प्याने हे पैसे जमा केले जाणार आहे. तर होऊ शकते तुमचं डॉक्युमेंट व्हेरीफाय झाल्यानंतर तुम्हाला येत्या 4 ते 5 दिवसामध्ये तुमच्या खात्यावर पैसे जमा होतील. त्यामुळे मित्रांनो, उद्यापासून याची कार्यवाही सुरू होणार आहे, त्यामुळे चिंता करू नका. येत्या 4 ते 5 दिवसामध्ये जवळपास सगळ्यांच्याच खात्यावर पैसे जमा होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाची अपडेट आलेली होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.